Jai Sadguru friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत या बटाट्यापासून एक वेगळीच रेसिपी. तर ही बनवण्यासाठी आपल्याला हे बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर ना आपण याचे दोन असे भाग करणार आहोत, असे कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण कट करून याचे दोन दोन भाग करून घेतलेले आहेत. तर हे बटाटे आपल्याला आता कुकरमध्ये लावून घ्यायचे आहेत आणि हे दोन दोन भाग केल्यामुळे आपले बटाटे कुठेही कच्चे राहणार नाही, एकसारखे शिजणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या बटाट्यांना कट लावून घेतलेले आहेत, दोन भागांमध्ये कापून घेतलेले आहेत आणि हे बटाटे आता आपल्याला लावायचे आहेत कुकरमध्ये. तर मी यामध्ये अर्धा तांब्या पाणी ओतलेलं आहे आणि हे बटाटे सगळे मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता पूर्ण असे बटाटे टाकून घेणार आहेत आणि एवढं पाणी आपल्याला झालं पाहिजे बटाट्यामध्ये. तर कुकर लावलेला आहे, दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत मी पीठ तिंबून घेतलेलं आहे गव्हाचं आणि बघू शकता बटाटे शिजलेले आहेत छान असे. आणि मी अशा पद्धतीने सगळे बटाटे काढून घेतलेले आहेत एका भांड्यामध्ये. तर हे बटाटे गार होऊ द्यायचे आहेत किंवा तुम्ही पाणी ओतून थंड करू शकता, पण हे मी गार होऊ देणार आहे तोपर्यंत मी दुसरी रेसिपी करणार आहे. तर अशा पद्धतीने बटाटे गार झालेले आहेत, साल काढून घेतलेला आहे आणि हे बटाटे आपल्याला सगळे खिसून घ्यायचेत. बारीक खिसणीने तुम्ही कोणत्याही खिसणीने खिसून घ्यायचे आणि अशा पद्धतीने याचा खीस झालेला आहे. तर आपण कढईमध्ये असं कोथिंबीर आणि कढीपत्ता असं पद्धतीने मिरची वगैरे घेतलेली आहे. तर याला फोडणी दिलेली आहे, जिरी मोहरी मिरची कढीपत्ता अशा पद्धतीने यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि याला छान हलवून घ्यायचं आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्येच आणि थोडीशी कोथिंबीर मी वाळलेली टाकलेली आहे, तुमच्याकडं हिरवी असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि या किसलेल्या बटाट्यामध्ये ही पूर्ण फोडणी ही तडका आपण टाकून घेणार आहोत आणि कढई छान पुसून घेणार आहोत या किसानीच आणि व्यवस्थित मॅश करणार आहोत, याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हातानं मिक्स करा किंवा असं उलताण्याच्या सहाय्याने मिक्स करा. तर मी हातानं पण मिक्स करून घेणार आहे आणि असं छान असं मिक्स होऊन त्याचा गोळा करायचा आहे, कणकेमध्ये भरायचा आहे आणि अशा पद्धतीने पराठे करून घ्यायचे आहेत आणि उत्तमातले उत्तम आपले पराठे होतात. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.